नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, पायलट ॲग्रोच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आल्याचे दर आणि मार्केटची परिस्थिती याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती अशी करेन की हा जो काही व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत नीट पहा, संपूर्ण माहिती घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये आम्हाला कळवा. त्याचबरोबर जे कोणी शेतकरी या चॅनलवरती नवीन आहेत त्या सर्वांना मी विनंती करेन की आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आलं आलं म्हटलं की शेतकऱ्यांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे काय, तर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, त्याचबरोबर औरंगाबाद याकडचा जो भाग आहे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती आलं होतं. मग शेतकऱ्यांमध्ये एक म्हण प्रचलित आहे, आलं आलं नाहीतर गेलं. म्हणजे हेच आलं शेतकऱ्याला हिरो पण बनवतं आणि शेतकऱ्याला झिरो पण बनवतं. तर या आल्याची सध्याची जी परिस्थिती आहे मार्केटची ही काय असेल याबद्दल माहिती घेण्यासाठी आज आपण पुणे गुलटेकडी मार्केट या ठिकाणी आलो आहोत. तर इथे आपण आता जे आल्यामधले मोठे व्यापारी आहेत त्यांना आपण भेटणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण त्यांना भेटूया. ही माहिती देण्यासाठी आज आपल्याला या ठिकाणी शंकर शेठ हे उपलब्ध आहेत. शंकर शेठ यांचा परिचय सांगायचा झाला तर त्यांची महाराष्ट्र जिंजर कंपनी म्हणून या मार्केटमध्ये एक फर्म आहे आणि या फर्मच्या माध्यमातून आल्याचा जो व्यापार आहे हा मोठ्या प्रमाणावर केला जातो. तर मी शंकर शेठ यांचं स्वागत करतो. नमस्कार. तर मी शंकर शेठ यांना वेळ न घालवता अशी विनंती करेन की आपण आमच्या शेतकऱ्यांना आल्याच्या मार्केटच्या परिस्थितीबद्दल माहिती द्यावी. आता सध्या पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये आल्याची आवक कशी चालू आहे?
आल्याची आवक भरपूर आहे तशी.
बर.
मार्केटमध्ये जेवढा सेल आहे त्याच्यापेक्षा जास्त विक्री, कारण टेम्परेचरमुळे सेल कमी होतो.
हां,
आणि मार्केटमध्ये आत्ता 100 ते 103 रुपये आले विकलं जातं चांगल्या क्वालिटीचं.
बर,
बाकी मग जो 80 रुपयापासून माल आहेत आणि बासा वगैरे माल असतो तो 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये असं माल विकले जाते.
ओके. आणि या मालाला सध्या दर जो आहे तो एक सारखा राहतोय का त्याच्यामध्ये काय व्हेरिएशन येते जास्त?
वेळेशी येते की आत्ता जागेवर शेतकऱ्यांना 90 रुपये भाव मिळतो, चांगल्या मालाचे भाव 90 रुपये मिळतात.
बर, साधारण बर, ओके,
ती काढणीचा वगैरे खर्च असं 5 रुपये खर्च होतो, 95, आणि तो मार्केटला 100 ते 103 रुपये विकला जातो.
बर, ओके. मग हा जो माल आहे हा आता म्हणजे सरसकट खरेदी होतोय की?
आत्ता नवीन माल अजून नाही आहे, त्यामुळे सरसकट खरेदी होतो आणि ह्या वर्षी सरसकट खरेदी होईल माल.
बर, ओके,
शेतकरी नवीन धंदा वेगळे करून देणार नाहीत.
ओके. आणि सध्या आपण आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या भागातला माल इथं म्हणजे पुण्याच्या मार्केटमध्ये येतोय?
पुण्याच्या मार्केटला फक्त सातारा माल येतो.
बर
बेंगलोर मालाचे पोझिशन टाईट जास्त जास्त आहे.
बर
125-30 रुपये बेंगलोर मालाचे पोझिशन आहे, त्यामुळे ते इथं परवडत नाही तो.
बर बर,
बेंगलोर माला फक्त अहमदाबाद आणि बॉम्बे दोन ठिकाणी माल चालतो तो, ते बी लिमिटेड माल झाला कारण रेट जास्त असल्यामुळं.
ओके, बर.
मग इथं आपल्या महाराष्ट्रात जे काय आलं पिकवलं जातं, म्हणजे आता सातारा सांगली भाग असेल किंवा आपल्या औरंगाबाद वगैरे वरचा भाग असेल, तर हे महाराष्ट्रात जे आलं पिकवलं जातं हे देशाच्या कोणकोणत्या भागात विक्रीसाठी जातं?
औरंगाबाद साईडचा माल जास्त असतो, जो साताऱ्याच्या 10 पटीनं माल असतो तो गुजरातला, MPला, UPला, सर्व स्टेटला जातो माल तो.
बर. बर. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो डिसेंबर ते जानेवारी फेब्रुवारीपर्यंत माल चालतो तो.
बर.
तिथून थोडं साताऱ्याचं डिमांड चालू होतं, कारण औरंगाबाद साईडला माल आता पाणी कमी पडायला लागलं, त्यामुळे माल पांढरे दिसायला लागले, त्यामुळे विक्रीला माल खातो तो माल.
बर. बर. बर.
आणि सातारा मालाला शायनिंग येतं, त्यामुळे सातारा मालाची विक्री चांगली होती.
बर. आणि बाहेरच्या राज्यामध्ये जे काय आल्याचं प्रोडक्शन होतं, तर इथला माल आपल्याकडे येतो का, किंवा तो येत असेल तर किती प्रमाणात येतो?
बाहेरच्या स्टेटचा माल
हम्म.
हा बेंगलोर माल येतो, ती चांगली क्वालिटी असती.
बर. हां.
ते बाजार बांगलादेश, कलकत्ता, दिल्ली इकडे डिमांड चांगला असतो, त्यामुळे ते इकडं मागून उपयोग नाही, कारण आपण त्यांना परत लागू शकत नाही इकडं.
हम्म. बर. ओके. मग आता सध्या शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम असा आहे की जे जुने प्लॉट आहेत मागच्या वर्षी लागण केलेले, तर ते आता खोडवा परिस्थितीमध्ये आहेत. तर मग हे जे प्लॉट आहेत हे शेतकऱ्यांनी ठेवावे का काढावे का कसं करावं, म्हणजे त्यांनी काय, म्हणजे तुमचा काय सल्ला राहील त्यांना?
शेतकऱ्यांनी ठेवले तर अडचण नाही, नवीन माल वाढणारच आपल्याला.
हम्म.
25% माल नवीन वाढला आणि रेट जर कमी मिळाला तर ते परवडतं ना तसं.
हम्म. बर.
आणि मालाची वाढ होते ना.
बर. ओके. मग साधारण त्यांनी कधीपर्यंत ठेवावं असं काय तुमचा अंदाज?
जुलै ऑगस्टपर्यंत ठेवावं, काय अडचण नाही.
ओके. बर.
कारण ह्या वर्षी लागणी होणार, पण पाणी कमी असल्यामुळे लेट होती लागणी, त्यामुळे जुन्या मालाला डिमांड राहतात.
पिरियडमध्ये. बर. ओके. ओके. आणि साधारण काय दर मिळू शकतो अंदाजे?
45 ते 50 हजार रुपये गाडी.
ओके. ओके. आता आपण जर मागच्या वर्षीची जर परिस्थिती बघितली तर मागच्या वर्षी दर फार उच्चांकी झाला.
उच्चारी झाली म्हणजे त्याच्या आधी लोकांनी खर्च केले नव्हते, ॲव्हरेज लोकांना पडत नव्हते आणि माल शॉर्ट होते.
हम्म, हम्म. हां.
सगळ्याच भागात माल शॉर्ट होते, बेंगलोरला होते, औरंगाबाद साईडला होते, सगळीकडेच लोकांनी खर्च न केल्यामुळे ॲव्हरेज कमी होते.
हां.
ह्या वर्षी ॲव्हरेज भरपूर आहेत लोकांना,
हां, हां. म्हणजे मागच्या वर्षी जी तेजी होती ती शॉर्टेज, हां, म्हणजे ती शॉर्टेज झालं म्हणून आली.
ती ही शक्य नाही, ह्या वर्षी शक्य नाही. ती शॉर्टेज झालं म्हणून झाले, ह्या वर्षी नाही होत.
त्याच्यामध्ये लॉकडाऊनचा काय परिणाम होता का?
नाही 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 नाही, लॉकडाऊनचा काय परिणाम नव्हता.
बर. बर. म्हणजे लॉकडाऊनमुळे तेजी होती असं काय नाही?
नाही नाही, लॉकडाऊनचा काहीच विषय नाही.
बर. आता ह्या वर्षी जर विचार केला 2024चा, तर 2024 मध्ये मागच्या तेजीच्या तुलनेत ह्या वर्षी किती फरक पडू शकतो तरी?
गेल्या वर्षी बाजार वेगळी होती, माल शॉर्ट होते, त्यामुळे मागेल ते भाव मिळत होते शेतकऱ्यांना.
हां. हां. हां, हां, हां.
तशी यावर्षी परिस्थिती नाही आहे, माल भरपूर आहेत.
ओके. बर. आणि तर प्रत्येक वेळी काय होतं की इलेक्शन आलं की आल्याचे दर वाढतात, ह्याच्यामध्ये काय म्हणजे नक्की काय कारण असेल?
हा चुकीचा संबंध आहे, हा चुकीचा संबंध आहे, म्हणजे चुकीचा संबंध आहे हा की इलेक्शन आलं की दर वाढतात, त्याचा आणि इलेक्शनचा काही संबंध नाही आहे.
बर. हां. हां. ओके.
हो.
बर. नाही, बरीच यावरती चर्चा होती मार्केटमध्ये, शेतकऱ्यांची पण बरीचशी चर्चा असते, म्हणून हा प्रश्न तुम्हाला केला की इलेक्शन आलं की दर वाढतो.
नाही नाही नाही, चुकीचा संबंध नाही,
<laughs> तर असं काही आहे का, इलेक्शनचा आणि आल्याचा काही संबंध आहे का?
काही काही संबंध नाही, काही संबंध नाही.
बर, ठीक आहे.
मग आता ह्या वर्षी जी आल्याची लागवड होणार आहे तर त्याबद्दल तुमचं शेतकऱ्यांना काय सल्ला राहील? म्हणजे किती?
लोकांनी आले लागवड करावी, पण पाणी कमी असल्यामुळं कोण कितपत टिकतोय पुढं त्याच्यावरती बाजार राहणार आहेत.
हां हां हम्म, हम्म, हम्म. बर बर ओके.
हा सगळा खेळ म्हणजे आल्याची बाजार म्हणा, कुठल्याही प्रकारचे आयटम ते बाजार ही निसर्गावरती अवलंबून आहे.
हां ओके. बर ओके. आता जर एखादा नवोदित शेतकरी असेल आल्यामधला तर त्याचा हा असाही प्रश्न असू शकतो की आल्या जेव्हा आपण मार्केटमध्ये विकायला जातो किंवा व्यापारी जेव्हा घ्यायला येतात तर त्यावेळी ते काय बघतात किंवा त्यांना कुठल्या मालाला जास्त पसंती मिळते किंवा कुठल्या व्हरायटीला जास्त पसंती मिळते?
कुठली व्हरायटी असं नाही आहे आता.
बर.
औरंगाबाद माल आपल्याकडे बियाणे म्हणून आणते, आपल्या सांगली भागात सुद्धा माल बियाणे म्हणून वापरलं जातं.
बर.
क्वालिटी चांगली, पातळ पंजा लागतो माल, सेफ नसेल तर मालाला विकण्याला मार खातो.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि आता आपल्याकडे जेवढा माल येतो म्हणजे आपल्या महाराष्ट्र जिंजर कंपनीकडे, तर हा माल जास्त करून घाऊक विक्रेते नेतात का हा प्रोसेसिंगला पण जातो?
प्रोसेसिंगला जातो की एक दोन कंपन्या आहेत, ती कंपन्या इथून घेऊन जातात ते.
बर. बर.
आणि प्रोसेसिंगला माल असा हलकाच घेऊन जातात.
ओके. बर.
चांगले एक नंबर क्वालिटी कुठलीही कंपनी घेत नाही.
ओके. बर. आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल आपले खूप धन्यवाद. आणि इथून पुढे असंच तुम्ही शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनासाठी तत्पर राहाल आम्ही अशी आशा करतो. धन्यवाद.